सोलापूर रेल्वेस्‍थानकाला अमृत योजनेतून विभागात चारशे पासष्ट कोटींची कामे. सोलापूर रेल्वे विभागात अमृत योजनेतून चारशे पासष्ट कोटींची कामे मंजूर आहेत. त्यात सोलापूर रेल्वे स्थानकावर भविष्यातील वीस वर्षातील वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन स्वच्छतागृह, पादचारी पूल, स्थानकाची सुरक्षा यावर भर देणाऱ्या छप्पन्न कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मूर्तरूप येत आहे. मागील सात वर्षापासून रेल्वेच्या विकासाला गती मिळाली आहे. प्रवाशांना मूलभूत सुविधा आणि सुरक्षा देण्याकरिता सोलापूरच्या रेल्वे स्थानकास अमृत योजनेचे बळ मिळत आहे. सर्वाधिक लोहमार्गाचे जाळे असलेल्या देशातील शंभर वर्दळीच्या शहरांमध्ये सोलापूरचा समावेश आहे. दक्षिण भारताचे प्रवेशद्वार म्हणून सोलापूरच्या रेल्वे स्थानकास महत्त्व आहे. अमृत योजनेअंतर्गत सोलापूर रेल्वे स्थानक पन्नास वर्षानंतर कायापालट होत आहे. त्यासाठी छप्पन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या मंजूर निधीतून रेल्वे स्थानकावरील स्वच्छतागृह, पादचारी पूल, सुरक्षा यावर प्रवाशांच्या मूलभूत गरजांच्या पूर्ततेवर अधिक भर देण्यात आला आहे. मागील दहा वर्षापासून केंद्राच्या विविध योजनेतून कामे सुरू आहेत. देशातील इतर रेल्वे स्थानकांच्या तुलनेत सोलापूरच्या रेल्वे स्थानकाने स्वच्छतेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. वर्षभरातच अमृत योजनेच्या कामांना गती मिळाली आहे. आतापर्यंत साठ टक्के काम पूर्ण झाले असून एकोणचाळीस कोटींच्या प्रकल्पाची कामे सध्या सुरू आहेत.